नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात अवकाळी पाऊस, गारा, वादळ, वारा इत्यादीमुळे शेती पिकांचे नुकसान झाले आहे. मका, सोयाबीन, कापूस, कांदे इत्यादी पिके नुकसानग्रस्त झाल्यामुळे त्याचे नुकसान भरपाई शासनाकडून मिळणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, सर्वांनाच माहीत आहे, रा राज्यात सर सगळीकडे सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस नोव्हेंबरला जवळपास बऱ्याच ठिकाणी वादळ, वारा, पाऊस, गारा, अवकाळी पावसाचा असं थैमान घातलं होतं अवकाळी पावसामुळे. तर त्याची नुकसान भरपाई किंवा नुकसान झालेलं दाखवण्यासाठी आपल्याला ई पीक पाहणी करणे गरजेचे आहे. तर पुढे बघूया. नुकसान भरपाई व पीक मि विमा मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी आपली बाजू पक्की व्हावी यासाठी पी ई पिक पाहणी करणे अत्यंत आवश्यक आहे. ई पिक पाहणी ॲपद्वारे आपल्या शेतात असलेली पिके सातबारावर नोंदवली जातात. सातबारावर पिकांची नोंद झाल्यामुळे आपल्या शेतात कुठली पिके आहेत यावरून आपल्याला दिल्या जाणाऱ्या नुकसान भरपाईची रक्कम व पीक विम्याची रक्कम ठरवली जाऊ शकते. म्हणजेच आपण पीक विमा भरला, त्या पीक विम्यामध्ये आपण नोंदवलेली पिके ही खरंच आपल्या शेतामध्ये आहेत किंवा नाहीत हे शासनाला सर्वांना जाऊन सर्वे तर करता येणार नाही. त्यासाठी आपल्याकडेच आपल्यालाच आपली बा बाजू भक्कम करण्यासाठी ई पिक पाहणी ॲपद्वारे आपल्याला आपल्या शेतातील पिके नोंदवावी लागतात, जेणेकरून आपला सातबारा कोरा राहणार नाही. ई पीक पाहणीद्वारे शासनाला तुमच्या शेतामध्ये कोणती पिके आहेत याची माहिती मिळते व त्या पिकांचे झालेल्या नुकसानामुळे द्यावयाची रक्कम देखील समजते. तर ई पीक पाहणी लवकरात लवकर करून घ्या शेतकरी मित्रांनो. आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.